विश्वाच्या श्लोकांचा क्रम. उतारा क्रमांक 50. श्लोक 38. आणि खरंच आम्ही विश्व, पृथ्वी आणि त्यांच्या दरम्यान असलेल्या सर्व गोष्टी 6 टप्प्यांमध्ये निर्माण केल्या आणि थकवा आम्हाला शिवला नाही. उतारा क्रमांक 25. श्लोक 59. तो एक आहे जो सदैव जिवंत आहे, ज्याने 6 चरणांमध्ये विश्व, पृथ्वी आणि त्यांच्या दरम्यानचे सर्व काही निर्माण केले, नंतर सर्वात मोठ्या सिंहासनावर प्रभुत्व मिळवले, त्याने निर्माण केलेल्या सर्व सजीवांवर पृथ्वीवर महान दया दाखवली. मग हे ज्याला खूप चांगले ज्ञान आहे त्याला विचारा. उतारा क्रमांक 10. श्लोक 3. निःसंशयपणे तुमचा परमेश्वर हा देव आहे, ज्याने 6 चरणांमध्ये टप्प्यात विश्व आणि पृथ्वीची निर्मिती केली आणि नंतर सर्वात मोठ्या सिंहासनावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. हे प्रकरण व्यवस्थित करते. पृथ्वीवर जो कोणी मदत करतो, आधार देतो, तो त्याच्या परवानगी ज्ञानानंतरच करू शकतो. हा देव तुमचा परमेश्वर आहे, म्हणून त्याची उपासना करा. तुम्ही अजूनही विचार करून धडा घेत नाही का? उतारा क्रमांक 32. श्लोक 4, 5, 6. देव तो आहे ज्याने विश्व आणि पृथ्वी आणि त्यामधील सर्व गोष्टी 6 चरणांमध्ये टप्प्यात निर्माण केल्या आणि सर्वात मोठ्या सिंहासनावर प्रभुत्व स्थापित केले. त्याच्यापेक्षा कनिष्ठ असलेल्यांपैकी तुमच्यासाठी मदत करणारा, मार्गदर्शन करणारा, संरक्षण करणारा किंवा समर्थक, मध्यस्थी करणारा कोणीही परिचित नाही. तरीही तुम्ही तर्क करून धडा घेणार नाही का? देव विश्वापासून पृथ्वीपर्यंत प्रणालींची व्यवस्था करतो. त्यानंतर प्रणाली एका दिवसात देवाकडे जातील, ज्याची व्याप्ती तुम्ही मोजता त्या 1000 वर्षांची आहे. ते परत येईल, व्यवस्था कोलमडेल, भ्रष्ट होईल. भूतकाळ आणि भविष्यकाळ जाणणारा आणि जाणणारा देव आहे, जो सर्वात श्रेष्ठ, सर्वात शक्तिशाली, अजिंक्यवश करणारा, अफाट दयेचा मालक आहे. उतारा क्रमांक 11. श्लोक 7. आणि तुमच्यापैकी कोण चांगले कर्म करेल याची चाचणी घेण्यासाठी 6 चरणांमध्ये ब्रह्मांड आणि पृथ्वीची निर्मिती करणारा देव आहे.
विश्व प्रथम पाणी द्रव होते, त्याचे सिंहासन पाण्यावर द्रवांवर होते. त्या टप्प्यावरही प्रभुत्व गाजवणारा, नियोजित आणि अंमलात आणणारा देव होता. आणि जर तुम्ही त्यांना म्हणाल की खरंच तुम्ही मेल्यानंतर तुमचे पुनरुत्थान होईल, ते काफिर ज्यांनी जाणीवपूर्वक देवाचे देवत्व नाकारले आहे आणि तो परमेश्वर आहे हे सत्य तुम्हाला नक्कीच म्हणतील, हे एक स्पष्ट जादूगार आहे.